नमस्कार शेतकरी आणि विक्रेता बंधूंनो, आज आपण पांढरकवडा तालुक्यातील पाटणबोरी मार्केटमधील कवठा या गावी आलो आहे. तर इथे एका सुंदर अशा कपाशी प्लॉटवर आलो आहे. तर सर्वात आधी त्यांचा परिचय जाणून घेऊया. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर भाऊ, तुमचं नाव काय पूर्ण?
संतोष नामदेव मालिकर.
तर संतोष भाऊ, तुमचा मोबाईल नंबर मिळेल आम्हाला?
हो, मिळेल.
काय मोबाईल नंबर आहे?
9421 84 5749.
तर संतोष भाऊ, आपण ही जी कपाशी प्लॉटवर आहे हे किती एकर आहे?
हे 20 एकर प्लॉट.
अखिल, थोडं दाखवा. हा पूर्ण 20 एकर कपाशीचा प्लॉट आहे आणि या कपाशी प्लॉटला लागवड जवळजवळ संतोष भाऊ कधी झाली आपली?
जूनची 10 तारीख.
जूनच्या 10 तारखेला प्लॉट लागवड केलेली आहे. तर या प्लॉटवर आता आपण सध्या बघू शकता की थोडं जवळ येऊन दाखवा अखिल, की पात्या आहे, बोंड आहे. बोंड जवळजवळ ॲव्हरेजली जर आपण बघितलं तर 10 ते 12 बोंड आहेत आणि 35-40 पात्या आहेत.
हो, बघितलं.
तर याच्या आधी आपण आता इथं काय फवारणी केली आहे संतोष भाऊ?
काजू.
काजू मारलाय, 50 0 मारलाय.
20 0 50.
तर आपल्या ऍडव्हान्स पेस्टिसाइडचं काजू प्रतिपंप 30 मिली आणि 20-50-0 फर्टी स्टार ग्रेड हा यांनी 50 मिली घेतलाय. तुम्ही दरवर्षी घेता संतोष भाऊ?
दरवर्षी घेतो.
तर याने तुम्हाला काय फरक दिसते?
चांगलं फरक पडते झाडाले, मस्त पाती, फुलपाती चांगलं,
फुलपात्या चांगल्या आणि क्वालिटी चांगली, असं.
क्वालिटी चांगलं, जबरदस्त झाड दिसते,
तर बघा, या वर्षी पाऊस खूप आहे. या पावसामुळे सुद्धा झाडावर अति ताण येतो.
ताण येते,
तर ह्या ताण रिलीज करायचं काम काजू करते.
काजू करते.
त्यानंतर तुमचे फुलांची गळ होणार नाही, नैसर्गिक फुलातलं बोंडात रूपांतर लवकर होते आणि 20-50 मुळे त्याची अन्नाची गरज लवकर पूर्ण होईल नॅनोमध्ये असल्यामुळं.
हो, बरोबर आहे. गरज लवकर होते, ज्ञानेश्वरीसारखं.
तर माझं सगळ्या इतरही शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण आता सध्याच्या कंडिशनला कपाशीला 20-50-0 प्रतिपंप 50 मिली आणि ॲडव्हान्स पेस्टिसाइडचे काजू प्रतिपंप 30 ते 35 मिली आणि रस शोषण करणाऱ्या किडीसाठी फ्लुएन्स म्हणून येते संतोष भाऊ आपलं, तर हे जवळजवळ प्रतिपंप 8 ते 10 ग्राम टाकून अवश्य फवारणी करावी.
ठीक आहे ना, काय हरकत नाही. नमस्कार.
नमस्कार संतोष भाऊ.